हाय फ्रेंड्स, मी Pratham आणि मी आलेलो आहे श्रीवर्धनच्या समुद्रकिनारी. शांत समुद्रकिनारा, नीरव शांतता, व्हाईट सँड, त्यात फक्त आणि फक्त लाटांचा आवाज, अशा या मस्त माहोलमध्ये खमंग अशा पोपटीचं नियोजन आम्ही आज केलेलं आहे. पोपटीमध्ये भांबुर्ड्याचा पाला महत्त्वाचा. भांबुर्ड्याचा पाला या पोपटीला विशेष असा फ्लेवर देतो आणि रंगही देतो. या भांबुर्ड्याच्या पाल्यामुळेच या पोपटीला पोपटी असं म्हटलं जातं. हिरवागार भांबुर्ड्याचा पाला पोपटीला पोपटी रंग देतो, म्हणूनच तर याला पोपटी म्हणतात. पाल्याच्या शेंगा असो, बटाटे, रताळे, मॅरिनेट केलेलं चिकन, अगदी भुट्टा वगैरे जे तुम्हाला हवे असेल ते तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. आता ही पोपटी आपली भरून शिजवायला पूर्णपणे तयार झालेली आहे. कोकणात पोपटीचे बेत हे हिवाळ्यातले. पार्टी करायची असेल ना तर पोपटी हे केवळ एक निमित्त. पोपटी म्हणजे शेकोटी आणि सोबत बैठका. बैठका कसल्या ते सांगायलाच नको. पोपटी म्हणजे हिवाळ्यातल्या थंड वातावरणातल्या गरमागरम गप्पा टप्पा. पोपटी म्हणजे आगी लावणे आणि नवनवीन विषय सुचवणे सुद्धा.
क्यों झूमे है गगन, क्यों मचलता है मन, ना तुम जानो ना हम, ना तुम जानो ना हम। क्यों आती है बहार, क्यों लुटता है कदम, क्यों होता है प्यार, ना तुम जानो ना हम।
साधारणपणे अर्धा पाऊण तासाने पोपटी शिजते, पण गप्पा मारताना चार चौघातला विषय बाहेर चालला की पोपटी शिजली असं म्हणायचं. ती एक अनोखी कसोटी आहे, पोपटी शिजली की नाही हे पाहायची. आपली पोपटी पूर्ण शिजलेली आहे. आता पाणी न टाकताही भांबुर्डीच्या पाल्याच्या मॉइश्चरवर पोपटी शिजलेली आहे. त्यातल्या प्रत्येक पदार्थाने भांबुर्डीचा सुगंध घेतलेला आहे. यात टाकलेले मसाले, भांबुर्डीच्या पाल्याचा सुगंध, पेटलेल्या आगीचा स्मोक या सर्वांचा विशिष्ट असा आस्वाद या पोपटीला आता आलेला आहे. वर्षी दिवेआगारमध्ये मी मटक्यातल्या पोपटीचा आस्वाद घेतला होता.
केळीच्या पाण्यामध्ये मॅरिनेट केलेले चिकन ठेवून शिजवलेली पोपटी, तिचा आस्वादच अलग आहे. कोकणामध्ये विशेषतः रायगड जिल्ह्यात हे पोपटीचे प्रकार फेमस आहेत. त्यातल्या कोकणातल्या मातीची चव ही अलगच आणि त्याचा आस्वाद तुम्ही नक्कीच घ्यायला हवा.